उन्हाळ्याचे दिवस आपले संपत आलेत, पावसाळा हळूहळू जवळ आलाय. उन्हाळ्याचे दिवस संपत आले म्हणजे आता आपला आंब्याचा सीझनही संपत आलाय. तर आता शेवटी शेवटी आपण राहिलेल्या छोट्या छोट्या अशा आंब्यांचा एक नवीन प्रकार आज बघूया, तोंडी लावण्यासाठी म्हणून. तो साधा विस्मरणात गेलेला पदार्थ आहे, म्हणून आज आपण तो करून बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत असे छोटे छोटे आंबे, पण ते फार पिकलेले नाहीत, असे हिरवा थोडा पिवळा असा आंबा हा आंबट गोड असतो, म्हणून अशा प्रकारचे छोटे आंबे आपल्याला हे रायवळ आंबे लागतात. रायवळ नसतील तर असे छोट्या कलमाच्या बिटक्या घेतल्या तरी चालतात. फोडणीला लागणारं साहित्य आहे, तेल आहे, थोडी मोहरी आहे, हिंग आहे, ही हळद आहे, चार दाणे आपण मेथीचे घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडं तिखट घालायचं आणि आपली आंब्याची जशी आंबट गोड चव असेल त्या प्रमाणात आपण गूळ वापरायचा. आणि या सगळ्या ह्याच्यात महत्त्वाचा एक पदार्थ आहे ज्याने त्याला टेस्ट येते, तो म्हणजे हे नारळाचं दूध आहे. तर आपण आता याची कृती बघूया. त्यासाठी आपल्याला तयारी करायची म्हणजे काय, अशी ही बिटकी असते, त्याचं हे वरचं देठ आपण हाताने काढून घ्यायचं आणि ह्याला जो चीक असतो तोही आपण काढून घ्यायचा असतो. असा दाबून दाबून तो चीक असा साईडला पिळून टाकायचा. त्यामुळे काय होतं, आपल्याला त्या तोंडाला लागून असं चिकाचं हे हे होत नाही, तोंड खराब होत नाही किंवा चिकामुळे फोडही कधी कधी उठू शकतात, तो धोका आपला कमी होतो. असा आंबा पिळून घेऊन त्यातली ही अशी कोय काढून घ्यायची. अलगद कोय तेवढी आपली आली पाहिजे. ते सगळे आपण आंबे कोय काढून घेऊया. असं आपण ह्या सगळ्या आपल्या छोट्या छोट्या आंब्यांच्या कोयी या भांड्यात काढून घेतल्या आहेत. गॅस पेटवून हे भांडं गरम करून घेऊया. आता यामध्ये आपण साधारण दोन चमचे तेल घालूया. आपलं आता तेल ताप तापतंय, त्यामध्ये आपण ही मोहरी घालून घेऊया. ती थोडी तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडते. आता आपण हे थोडेसेच पाच दहा मेथीचे दाणे घालून घ्यायचे. गॅस थोडा मीडियमच ठेवायचा. थोडी हळद घालायची, चिमटीभर हिंग घालायचा. ही आपली छान खमंग फोडणी तयार झाली. यामध्ये आपण हे सगळे आंबे घालून घेऊया. आंबे म्हणजे आंब्याच्या कोयी.
छान असं मिक्स करूया आणि आता या कोळी शिजेपर्यंत आपण वाट बघूया. आता या फोडणीत आपला आंबा हा छान मुरलाय. तर यामध्ये आपण शिजण्यासाठी म्हणून किंचित अगदी पाव वाटी पाणी घालून घेऊया. आंबे आतपर्यंत छान आता ह्याच्यात शिजले पाहिजे, म्हणजे त्याची टेस्ट छान येते. वरती झाकण ठेवून शिजवून घेऊया. पाच मिनटं झाले, बघूया आपण. मस्त छान पाणी घातलेलं याला उकळी आले आणि आपला आंबाही आता छान शिजलाय. आता यामध्ये आपण आपला मेन पदार्थ ज्याने ह्याची चव वाढते तो म्हणजे नारळाचं दूध घालून घेऊया. आता यामध्ये हे शिजवून घ्यायचं. ह्याच्यात आता आवडीप्रमाणे आपण थोडं तिखट घालूया. हे बघा, आवडीप्रमाणे थोडं तिखट घातलंय. आंबट गोड तिखट अशी चव आली पाहिजे. गरजेनुसार थोडं मीठ घालायचं आणि आता हे छान ढवळून घ्यायचं, उकळून घ्यायचं. खोबऱ्याच्या रसात हे मस्त उकळू द्यायचं. मध्ये आपला एक पदार्थ घालायचा आपण ठेवलाय तो म्हणजे गूळ. पण हे थोडं शिजलं की सगळ्यात शेवटी आपण त्याच्यात गूळ घालूया. आपलं हे छान उकळलंय. आता यामध्ये गरजेप्रमाणे आपण हा गूळ घातला आहे. आंबट गोड आपले आंबे कसे असतील त्यानुसार आपण गूळ किंवा तुम्ही साखरही घालू शकता, पण त्या आंब्याच्या गोडीनुसार आपण हे घालायचं. आणि आता हे छान आपल्याला हवं तेवढं गूळ चांगला वितळून एकजीव होईपर्यंत उकळून घेऊन गॅस बंद करायचा. आता आपला हा वेगळं आंब्याचं तोंडी लावणं तयार आहे. वेगळं तोंडी लावणं म्हणजेच ह्याची वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी नावं आहेत. कोणी याला रायतं म्हणतं, तर कोणी याला आंब्याचं कोयाडं म्हणतं, तर तळ कोकणात गेलं तर तिकडे याला आंब्याचं सासवही म्हणतात. तर त्याप्रमाणे आपलं हे आंब्याचं कोयाडं, आंब्याचं रायतं आणि आंब्याचं सासव तयार आहे.